जोरदार टाळ्या असू द्या. आणि अभिमानाने पाठी जाताना थोडासा ताट करा, कारण 9 वक्ते आतापर्यंतच्या सेमिनारमध्ये आम्ही नाही पाहिले. जय श्री माताजी.
जय श्री माताजी. आपला जो नेक्स्ट टॉपिक आहे तो आहे युवाशक्तींच्या सुप्त गुणाला वाव आणि सहजयोगातील ते कार्य लाभायला. आणि आपण खरंच खूप भाग्यवान आहोत की आपल्याला साक्षात आदिशक्तीच्या मार्गदर्शनाखाली कार्य करायला मिळते आहे. त्याचबरोबर युवाशक्तींचे सुप्त कलागुण जे आपल्यालाही माहिती नसतात की आपण हे करू शकतो, ते श्रीमाताजींच्या आशीर्वादाने आपल्याकडून सहजयोगामध्ये श्रीमाताजी आपल्याकडून ते गुणानुसार कार्य करून घेतात. तर याच विषयावर आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे वैभव दादा घुसे यांचं. मी दादांना विनंती करते की त्यांनी आपलं मत आणि मार्गदर्शन आम्हाला स्पष्ट करावं. जय श्री माताजी.
वैभव दादा आपले रिजनल आहेत, आपल्या डेव्हलपमेंटची संपूर्ण जबाबदारी श्री माताजींनी त्यांना दिली आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या असू द्या. जोरदार टाळ्या.
जय श्री माताजी, जय श्री माताजी, जय श्री माताजी. सगळ्यांना चहाची गरज आहे, ते मी समजू शकतोय. जास्त वेळ तुमचा घेणार नाही, कारण मला जो विषय दिलेला होता की आपल्यातील युवाशक्तींमधील सुप्त गुण जे आहेत त्याला कशी वाव मिळते आणि आपल्या सहजयोगातील काय कार्य असते, ते दिवसभरात जे काही आपण आज ऐकलं आहे, श्री माताजींच्या समोर आपण बसलेलो आहेत, तर ही सगळी गोष्ट, ही जी घटना आहे, ही सगळी जी घटना आहे ना, ही आजच्या दिवसासाठी लिखित होती म्हणून आपण इथे आहे. जरी याला घडवून आणण्यासाठी प्रयत्न केले गेले, आपल्याच भाऊ बहिणींनी त्याच्यासाठी पुढाकार घेतला, पण सगळ्यात महत्त्वाचं काय झालं बघितलं का तुम्ही, की सकाळी 9:30-10 आपल्या चित्तामध्ये एकच गोष्ट आहे, ती म्हणजे sahajayoga आणि ती म्हणजे श्रीमाताजी. त्या आदिशक्तीच्या नजरेसमोर मागील 7-8 तासापासून आपण बसलेलो आहोत. आणि विचार करा, जर याचे जर आपण साक्षी आहोत, आपण सगळे जेवढे इथे बसलेले आहेत, तर ज्या काही गोष्टी आपण आज दिवसभरात मागितल्या आहेत, प्रार्थना केल्या आहेत, निश्चित भेटतील.
एक उत्तम yuvashakti घडेल, एक उत्तम व्यक्तिमत्व घडेल, एक उत्तम सहजयोगी बनणार आहे. पण त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आणि गरजेचं हे आहे की यांच्यासमोर असंच नेहमी बसणं. पटतंय? एवढं नाही तर आपण घरी बसू शकतो का? डोळे बंद केले की दुसऱ्या क्षणाला विचार येतो की अरे नळ आला असेल पाणी भरायचं, बहिणींसाठी, भावांसाठी अरे मित्राकडे जायचं आहे, त्यांनी मला बोलवलं होतं, त्यांनी काल मेसेज केला होता, असं असंख्य गोष्टी आहेत. बसलो की इथून उठायचं कसं हा विचार दुसरा आहे आपल्यासाठी. पण आज श्रीमाताजींनी ते सानिध्य आपल्याला लाभून दिलं, ते त्यांचं सानिध्य आपल्याला दिलं की आपण त्यांच्यासमोर 6-7 तासापासून बसलेलो आहे आणि फक्त आणि फक्त आनंदाची अनुभूती घेतो. आणि याच्यासाठी भाग्य लागतं, पुण्यही लागते आणि म्हणूनच आपण इथे आहोत. यासाठी सगळ्यांनी असा एक उंच हात करायचा आहे आणि तो असा पाठीवर न्यायचा आहे आणि 2 वेळा असा ठपठपायचा. स्वतःसाठी शाबाशी कधीच आपण देत नाही. तर ही श्रीमाताजींची शाबाशी आहे आपल्या सगळ्यांसाठी की आपण या दिवसाचं, या घटनेचं गांभीर्य लक्षात घेतलं, इथे उपस्थित झालो आणि यातून जे काही श्रीमाताजींना आपल्याला द्यायचं आहे ते आपण आत्मसात केलं अशी अपेक्षा करतो. आणि एक छोटीशी गोष्ट इथे मला सगळ्यांसमोर मांडायची आहे की आजचा दिवस जर आपण एक 10 मिनिटामध्ये जर बोलण्याचं झालं, कारण इथून गेल्यानंतर जे सेंटरवरील लोक किंवा आपली मंडळी आली नसेल त्यांना आपल्याला सांगायचं आहे की आजच्या दिवसभरात काय झालं, तर आपण काय सांगणार की असे असे अमुक दादा आले होते, यांनी हे सांगितलं, ते सांगितलं, हे झालं झालं. पण इथून पुढे हा सेमिनार इथे संपत नाही आहे, हा सेमिनार इथून सुरू होत आहे. तुम्ही म्हणाल कसं, आता तर चहा घेऊन घरी जायचं आहे. हा सेमिनार कसा सुरू होणार की जे काही इथून आपल्याला मिळालेलं आहे त्याला आपल्याला आत्मसात करायचं आहे, त्याला अवलंब करायचा आहे. आणि नुकतंच एक गोष्ट मला शिकायला मिळाली होती एका सेमिनारमध्ये की नोईंग, डुईंग आणि बिकमिंग. नोईंग म्हणजे माहिती असणे, डुईंग म्हणजे कार्य करणे आणि बिकमिंग म्हणजे घडणे. तर आपल्यासाठी घडणं हे फार महत्त्वाचं आहे. ज्ञान खूप आहे, अगाध असं ज्ञान आहे, असीम असं ज्ञान आहे जे श्रीमाताजींनी देऊन ठेवलेलं आहे.
त्याला एका सेमिनारमध्ये मिळवणं अशक्य आहे, पण या ज्ञानाला घेऊन त्यामध्ये परिवर्तित प्रस्थापित होणं हे काम आहे. इथून पुढे उद्यापासून जे काही आपण आज आपल्याला एकदम उच्चतम असं ज्ञान भेटल्यासारखं वाटत असेल ते आपण लक्षात घ्यायचं आहे आणि ते उद्यापासून त्याचा अवलंब करण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रॅक्टिकली आपल्यासोबत ते घडवून घ्यायचं आहे, जेणेकरून ज्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी आज कुंदन भैयांनी आपल्याला माहिती दिली, उद्या तुम्ही येऊन ती माहिती द्याल. इथे येणारे प्रत्येक व्यक्ती, हजारो व्यक्ती बदलतील येणाऱ्या काळात, पण ही प्रतिमा अशीच निरंतर राहणार आहे आणि हा चार्ट असाच निरंतर राहणार आहे. आणि हे निरंतरता आपल्याला टिकवायची, हे सातत्य आपल्याला टिकवायचं आहे, हे आपल्या सगळ्यांना पहिले लक्षात घ्यायचं आहे. तर जसं आपण आता एक वेळा ना सगळेजण श्री माताजींकडे बघा, काहीच करू नका, कुठलाच विचार करू नका की मला जायचं आहे, सेमिनार संपतोय, काहीच नाही, फक्त श्री माताजींना बघा. काय वाटतंय? आनंद येतो? न कळत हास्य येत आहे चेहऱ्यावर आणि त्यांच्याही चेहऱ्यावर आहे. तर हे जे प्रेम आहे ना, हे प्रेम आपल्या सगळ्यांमध्ये. आता सकाळी सगळ्यात पहिल्या सेशनमध्ये आपण 4 मूलभूत स्तंभ शिकलो, बरोबर? त्यानंतर आपले दहिवरकर दादा आले, त्यांनी एक सुंदर गोष्ट सांगितली की ते ध्यानही करत होते, कार्यही करत होते, पण मी त्यांच्याकडून त्यांच्या बोलण्यातून एक गोष्ट शिकलो, ती म्हणजे ही की जेव्हा त्यांना एका काकांनी काहीतरी शब्द वापरला आणि त्यांनी श्रीमाताजींना जे पाहिजे होतं ते मागितलं, तोपर्यंत असंख्य वेळा त्यांना काकूंनी किंवा सहयोगी भाऊ बहिणींनी ती गोष्ट मागायला सांगितली, पण ज्या वेळेला ते काका माध्यम बनले ना, त्यावेळेला त्याचं गांभीर्य त्यांना समजलं. म्हणजे काय, श्रीमाताजी आपल्या प्रत्येकामध्ये आहे, इथे उपस्थित असलेल्या सहयोग्यांमध्ये पण आहेत आणि इथे नसलेल्या ज्या भौतिक जीवनामध्ये व्यस्त असलेले जे व्यक्ती आहेत ना, त्यांच्यामध्ये पण श्रीमाताजीच आहेत, ते पण त्यांचीच लेकरं आहेत. तर अशी कुठली घटना जे की आपल्याला असं वाटत असेल की जे आपल्याला दुःख पोहोचवते आहे किंवा आपल्याला ते खंडित करत आहे, तर त्यातून तेवढ्याच ताकदीने ऊर्जा घ्यायची जी आपल्या दादाने घेतली आणि त्यांनी श्रीमाताजींना प्रार्थना केली आणि श्रीमाताजींनी ती प्रार्थना ऐकली आणि आज ते आपल्यासमोर एक वक्ता म्हणून आपल्याला त्यांचे अनुभव सांगत आहेत.
म्हणजे जेव्हा आपण दुसऱ्यामध्ये श्री माताजींना बघायला लागू तेव्हा जी निर्मल प्रेम तत्वाची आपण प्रार्थना करतोय ते सहज आपल्याला अनुभवायला मिळेल, ते आपण अनुभवू शकतो. जर आज ते काका ते त्यांचे माध्यम आहे, खरं तर उत्थानासाठी ते काका आज माध्यम बनले. त्यांनी जर तो शब्द, आणि ते पण श्री माताजींनीच बोलून घेतलं, कारण श्री माताजी लीलाधर आहे, श्री माताजी महामाया स्वरूप पण आहे, त्या स्वतःच सांगतात. आणि अशी जी लीला आहे, अशी जी महामाया स्वरूपाची जी संपूर्ण कार्य आहे श्री माताजी घडवून घेणार आहे. कारण ते झाल्याशिवाय आपलं उत्थान होणार नाही. आपल्याला सगळं चांगलं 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 जर भेटत गेलं तर आपल्याला त्याचं महत्त्वसुद्धा राहत नाही. म्हणून अशी परीक्षा आपल्यामध्ये असणारच आहे. असंख्य परीक्षा होतील, त्या सगळ्या परीक्षेला पार करण्याची शक्तीसुद्धा श्री माताजीच देणार आहे. तर इथून लक्षात काय घ्यायचं आहे, म्हणजे मी पाहतोय बऱ्याच वेळापासून सगळ्यांना बघतोय, एक गाठ आपल्याला मारायची. ज्या दिवशी तुम्हाला असा मेसेज येईल ना सेमिनार आहे, त्या दिवशी सगळ्यात पहिले आपल्यासोबत एक वही आणि पेन ठेवायचं. कारण तुम्ही जर बघितलं असेल आज असंख्य अशा गोष्टी होत्या ज्या लिहिल्या पाहिजे होत्या आपण. सकाळपासून आपण काय काय शिकलो हे जर आता जर कोणाला विचारलं ना तर पूर्ण आठवणार नाही. मी ही संधी श्री माताजींनी दिली होती, या संधीचं सोनं कसं करायचं हे आपल्यावर, बरोबर दादा? अशा असंख्य संधी याच्या आधी सुद्धा येऊन गेल्या. आणि एक मिनिटासाठी आता डोळे बंद करून आत्मपरीक्षण करूया. तुम्हाला मी असं ते तुम्ही पोश्चर चेंज करताय ना ते करू देणार नाही 5 मिनिट पुढचे. आत्मपरीक्षण करूया, डोळे बंद करूया आणि स्वतःला प्रश्न विचारूया की श्री माताजींकडून आजपर्यंत सहजयोगाच्या कार्यासाठी आपल्यापर्यंत आलेल्या संधींना फक्त आठवायचं. ती आपण घेतली नाही घेतली ते सोडून द्या. प्रत्येकाला हे आठवायचं आहे की मला श्री माताजींची एक संधी, श्री माताजींचा तो आत्म्याचा एक मेसेज आला होता की नाही, एवढंच फक्त विचारा स्वतःला. आता डोळे उघडा. किती लोकांना असं वाटते की मला संधी मिळाली होती, त्यांनी आपल्या हात वर करा की सहजयोगाच्या कार्याच्या प्रती, सहजयोगाच्या प्रचार प्रसारासाठी किंवा एखाद्या सेंटरवर जाण्यासाठी किंवा एखाद्या ताईदादांनी फोन केल्यानंतर सेमिनारसाठी अशी संधी आपल्यापर्यंत आली होती, त्यांनी मोठा असा उंच हात वर करा.
म्हणजे जवळपास प्रत्येकाला ही संधी होती. आता पुढच्या भागात मी जाणार नाही, त्याचं आत्मपरीक्षण आपल्याला करायचं आहे की आपण त्या संधीचं सोनं केलं की ती संधी गमावली. कारण आज इथे पण येण्यासाठी आपल्याला जी संधी मिळालेली आहे ना, ही कोणीतरी दादा, कोणीतरी भाऊ, कोणीतरी बहीण यांनी माध्यम बनूनच आपल्यापर्यंत आणली. तिला आपण आज पकडलं, घट्ट पकडलं आणि इथे आलो. आणि या संधीचं सोनं काय होत आहे दिवसभरापासून मिळणारं परमचैतन्य आपल्याला सांगते, त्याचा आनंद आपल्याला सांगत आहे. बरोबर आहे? जो आनंद आपण अर्धा तास ध्यानात जरी बसलो ना, तर ते ध्यान आपल्याला विचारांमध्ये जे गुरफटत राहतं, निर्विचारिता प्रस्थापित होण्यासाठी जो वेळ लागतो तो सहज आनंद इथे निर्मल प्रेमतत्वाचा आनंद आपण इथे अनुभवतो. मग इथून काय घेऊन जायचं आहे, तर हेच प्रेमतत्व घेऊन जायचं आहे, हाच आनंद घेऊन जायचा आहे. आणि श्रीमाताजींना शेवटी एकच प्रार्थना करूया की जो श्रीमाताजी तुम्ही निर्मल प्रेम आम्हाला देताय, हेच निर्मल प्रेम आम्ही दुसऱ्याला देऊ शकू एवढं पात्र आम्हाला बनवा, एवढं पात्र आम्हाला बनवा. श्रीमाताजींना म्हणजे दुसऱ्यामध्ये श्रीमाताजींना आपण जेव्हा बघायला लागू, आपण पाहतो ना की आत्मा ते परमात्मा. पहिला दिवस जर आपल्याला आठवत असेल, माहिती सांगताना आपल्याला सांगितलंय की सहजयोगामुळे आत्मा ते परमात्म्याचं मिलन आपल्याला अनुभवायला मिळतं. आपल्या चैतन्यावर तळ हातावर आणि टाळूवर त्याची जाणीव आपल्याला मिळते. थोडंसं जर चार्टकडे जर गेलो तर तिथे लिहिलेलं आहे सहजयोगद्वारे स्वयं को पहचानो, हिंदीमध्ये, नाहीतर असतं की स्वचे तंत्र जाणूया. पण त्या 8-10 एक महिन्यानंतर काय होतं की आपण स्वलाच विसरतो आणि दुसऱ्याचेच तंत्र जाणायला लागतो. मग यांनी असं केलं, यांनी तसं केलं, हाच का सेंटरवर, यांनीच का ध्यान केलं. म्हणजे ज्या इच्छा आणि क्रिया संतुलित करायला पाहिजे त्याच्यातच गुरफटून जातो. इच्छा काय होते की मी कधी श्रीमाताजींच्या चरणी फूल अर्पण करेल. श्रीमाताजी तर हृदयातच आहेत, रोजच पूजा करता येते, रोजच पूजा करू शकतो, पण ती संधी आपल्याला घ्यायची नाही आहे, इथे येऊन करायचं. म्हणजे काय, ही मानवी प्रवृत्ती आहे. परमात्म्यापर्यंत जर जायचं असेल ना तर या प्रवृत्तींना इथे सोडावं लागेल. आणि सुप्त गुणांबद्दल बोलायचं झालं तर ही जी इच्छा आहे जोपर्यंत शुद्ध इच्छा होणार नाही, ही जी क्रिया आहे जोपर्यंत शुद्ध क्रियाशक्ती होणार नाही. आणि तिसरं महत्त्वाचं सुषुम्ना नाडी. इच्छा कुठल्या नाडीचं तत्व आहे? इच्छा कुठल्या नाडीवर आहे? क्रिया कुठल्या नाडीवर आहे?
आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं जे होत नाही ते म्हणजे सुषुम्नाचं तत्व, ते आहे सातत्य. सुषुम्नाचं एकच तत्व आहे की सातत्य. सातत्याने आपल्याला सुषुम्ना नाडीवर राहायचं आहे, वर्तमान काळात राहायचं आहे, जेणेकरून ही जी कुंडलिनी शक्ती आपल्या उत्थानासाठी जागृत करून दिली आहे श्री माताजींनी, ती पुन्हा जागृत अवस्थेमध्ये आपल्या या चेतनेच्या म्हणजे सदाशिवांच्या स्थानावर येईल आणि या परमात्माशी आपल्याला एकरूप करेल. ही सगळी धावपळ जी आहे ना, हे जे काही ज्ञान आपण घेतोय, जे काही आपण इथून आत्मसात करण्याचा प्रयत्न करतोय, 2 टाइम ध्यान करतोय, मीठ पाणी करतोय, हे फक्त एका गोष्टीसाठी आणि त्याचा सगळ्यात मोठा परमार्थ म्हणजे मोक्ष प्राप्ती आहे. आणि ती मोक्ष प्राप्ती तेव्हाच होऊ शकते जेव्हा आपण सदाशिवांना प्राप्त करू. हे संपूर्ण ज्ञान, ही संपूर्ण दडणघडण, हे संपूर्ण सहजयोगी जीवन हे त्या एका उद्देशासाठी आहे आणि तो उद्देश आपल्याला सगळ्यांना लक्षात ठेवायचा आहे. बोलायसाठी भरपूर असं काही आहे, पण सगळ्यांना वेळेचं बंधन आहे. 4 अवस्था श्री माताजींनी अजून सांगितलेल्या आहेत, त्या फक्त तुमच्या समोर मांडतो की एक जे थोड्या वेळाआधी खूप म्हणजे दादांनी आपल्याला जबाबदारी पटवून दिल्या, त्यांचं नाव काय होतं? त्या दादांचं नाव काय होतं? सहजयोगातल्या जबाबदारी सांगितल्या दादांनी, विसरली, म्हणून म्हटलं वही आणि पेन सोबत पाहिजे. कोणी सांगितलं? काय नाव? चेतन दादा. चेतन दादांचं नाव लक्षात ठेवा. कशासाठी? ह्या 4 अवस्था लक्षात ठेवण्यासाठी. सगळ्यात पहिली अवस्था आहे, स्थिती आहे अचेतन अक्षमता. कुठली आहे? अचेतन अक्षमता म्हणजे अज्ञान. आपला सहजयोगात येण्याआधीचा दिवस, सहजयोग मिळण्याआधीचे आपले आयुष्य. दुसरी स्थिती आहे सचेतन अक्षमता. कुठली आहे? सचेतन अक्षमता. आणि तिसरी स्थिती आहे सचेतन क्षमता आणि चौथी स्थिती आहे अचेतन क्षमता. सचेतन क्षमता म्हणजे आत्मसाक्षात्कार आणि म्हणजे रिअलाइज आणि ॲडॉप्टिव्ह. आत्मसाक्षात्कारी तर झालेलोच आहे, पण स्वतःमध्ये बदल घडवून घेण्याची, आत्मसात करण्याची, स्वतःच्या चुका समजून घेण्याची समजसुद्धा आपल्यामध्ये आली आहे. तर ही आहे सहजयोगी, जी आपली आजची स्थिती आहे. पण आपल्याला प्राप्त काय करायचं आहे? अचेतन क्षमता म्हणजे गुणातीत स्थिती.
श्री माताजींनी एका स्पीचमधले उदाहरण पण दिलेलं आहे, तू ही तू, तू ही तू, तू ही तू, निर्विकल्प, गुणातीत, सर्व गुण संपन्न. ती जी स्थिती प्राप्त करायची आहे ती आहे आपली अचेतन क्षमता. म्हणजे जे काही करणार आहे ना, हे फक्त ती शक्ती करणार आहे. हा जो भाव आपल्यामध्ये जेव्हा प्रस्थापित होईल म्हणजे आपलं आत्मसाक्षात्कार पूर्ण होईल असं श्री माताजींनी सांगितलंय. ही एक स्पीच आहे, 10 फेब्रुवारी 1981ची स्पीच आहे. तुम्ही ती सगळ्यांनी ऐकायला पाहिजे. त्यामध्ये ह्या स्थितींबद्दल श्रीमाताजींना संपूर्ण वर्णन केलेलं आहे. आपण हे ग्रुपला शेअर करू याचं रेफरन्स, सगळ्यांनी ऐकावे, त्यातून पॉईंट्स लिहावे आणि या गोष्टींना गांभीर्याने समजून सुद्धा घ्यावं आणि दुसऱ्यांना पण हे ज्ञान आपल्या माध्यमातून पोहोचेल त्यासाठी प्रयत्न करावा. आता या सगळ्या गोष्टींमध्ये आपण पाहतो की जोपर्यंत या हाताची 5 बोटं एकत्र होणार नाही तोपर्यंत या हातामध्ये शक्ती प्रस्थापित होईल का? जर प्रत्येक बोटाने म्हटलं की मी आपलं आपलं बघून घेईल, मला काही घेणं देणं नाही एकामेकासोबत, काही होईल का? काहीच होणार नाही. जर हे जर बोट म्हणेल की मी काम करत नाही, हे 4 बोटं काहीच करू शकत नाही. तसा आपला हा सहजयोग परिवार आहे. जोपर्यंत ही सामूहिकता म्हणणार नाही की आपल्याला हे करायचं आहे, शुद्ध इच्छा प्रकट होणार नाही की आपल्याला हे करायचं आहे, तोपर्यंत कितीही कोणीही असेल ते काहीच करू शकणार नाही. तर सगळ्यांनी एका दृष्टीने, एका दिशेने आणि परमचैतन्य हे प्रत्येकाला सारखंच सांगणार, तर त्या परमचैतन्याला ओळखण्यासाठी आपल्याला हे सगळं करायचं आहे. 2 टाईम ध्यान करायचं आहे, मीठ पाणी करायचं आहे, सेंटरवर यायचं आहे. आणि मग जे काही आपल्यामध्ये मानवी प्रवृत्तीमुळे होणारे जे काही विसंगत भावना आहेत ह्या तयार होणार नाही. सगळे एका उद्देशाने आपण एका दिशेने जाण्याचा प्रयत्न करू. आणि सगळ्यात मोठं स्वप्न श्री माताजींना या माध्यमातून आपलं पूर्ण करायचं आहे. हे फक्त मी wardha साठी सीमित बोलत नाही आहे, संपूर्ण महाराष्ट्रासाठी बोलतोय की प्रत्येकाने आज एक शुद्ध इच्छा आपल्याला करायची आहे की श्री माताजींची एक खूप मोठी इच्छा आहे, ती म्हणजे की संपूर्ण महाराष्ट्र हा एक संघ महाराष्ट्र बनवायचा आहे. एक संघ महाराष्ट्र, एका दिशेने जाणारा महाराष्ट्र. आणि एवढ्या पुण्याईने लाभलेला हा जो महाराष्ट्र आहे, हे जे ज्ञान आहे, हे असीम असं ज्ञान पूर्ण विश्वाला द्यायचं आहे. त्यासाठी आपल्या सगळ्यांना एक आपले खंबीर माध्यम म्हणून उभं राहायचं आहे. हे संपूर्ण ज्ञान आत्मसात करायचं आहे, दुसऱ्यांनाही द्यायचं आहे. आणि एक संघ महाराष्ट्राचं स्वप्न आपल्याला श्री माताजींचं लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे. त्यासाठी हा सेमिनार आजपासून सुरू होत आहे.
एवढी गाठ इथून आपल्याला बांधून जायची आहे आणि जे आज आपल्याला इथून मिळालं याचं सातत्य म्हणजे सुषुम्नावर आपल्याला राहायचं आहे, याचं सातत्य टिकवायचं आहे, रोज ध्यान करायचं आहे. भैयानी सकाळी सांगितलं की चारचं ध्यान करायचं आहे म्हणजे करायचं आहे, त्यात कुठलाही आळसामुळे निर्माण झालेले त्याला ऑप्शन्स आहेत. आपल्या आळसामुळे आपण ऑप्शन करतो, मग शोधतो मग श्रीमाताजींच्या वाणीतून. अरे एका स्पीचमध्ये श्रीमाताजींनी सांगितलं की 4:30 पर्यंत ध्यान करा, नंतर झोपलं तरी चालतं. अरे पण ते कुठे सांगितलं, कुठल्या देशामध्ये सांगितलं, कोणासाठी सांगितलं, हे पण लक्षात घेणं गरजेचं आहे. केव्हा सांगितलं ते पण लक्षात घेणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या स्पीचेसमध्ये श्रीमाताजींनी सांगितलं की तुम्ही सकाळी 4ला उठलंच पाहिजे, 4 ते 5 तुम्ही ध्यान केलं पाहिजे. आणि ज्या वेळेला आपण हे समजून घेऊ की श्रीमाताजींचा प्रत्येक शब्द हा आपल्यासाठी मंत्र आहे आणि त्या मंत्राला जर आपण जोपासलं, त्या मंत्राला जर आपण रोज आपल्या दिनचर्येमध्ये अवलंब केलं तर अफाट असे व्यक्तिमत्वाचे परिवर्तन आपल्याला दिसू शकतात. एक छोटंसं ध्यानाचं महत्त्व सांगण्यासाठी एक उदाहरण, जे श्रीमाताजींनी मी स्वतः त्यांना जेव्हा विचारायचो, मी प्रत्येक स्पीचमध्ये जेव्हा ऐकलं होतं की चारचं ध्यान का बरं महत्त्वाचं आहे, तर मी श्रीमाताजींना एक प्रश्न केला होता की श्रीमाताजी का चारचं ध्यान महत्त्वाचं आहे. आणि त्या दिवशी श्रीमाताजींनी मला त्याचं म्हणजे एक चित्तामध्ये एक उदाहरण किंवा कॅल्क्युलेशनच्या माध्यमातून मला त्याचं त्या दिवसापासून खूप मोठं गांभीर्य समजलं. कारण की श्रीमाताजी सांगतात की प्रत्येक वाक्याला, प्रत्येक शब्दाला सहजयोगामध्ये वेगवेगळे डायमेन्शन्स आहेत. म्हणजे ऐकलंय तुम्ही शब्द डायमेन्शन, आयाम, तर ते आयाम कसे आहे, ध्यानाचं चारचं महत्त्व काय, की दोन सहयोगी, दोघी ताई या, एक ताई इकडे, तुला काही बोलायचं नाही आहे, तू फक्त इथे ये, माझ्याजवळ इथे उभी राहा. ही जी ताई आहे ना, ही उत्तम सहयोगिनी आहे. ही श्रीमाताजींचा शब्द, हिने जी स्पीच ऐकली त्यामध्ये जर तिने ऐकलं की श्रीमाताजी सांगतात की तुम्ही पूजा करत असताना साडीच घातली पाहिजे, हातात बांगड्या घातल्या पाहिजे, कुंकू लावलं पाहिजे, केसांना पूर्णपणे असं छान बांधून गेलं पाहिजे, ही सगळं फॉलो करते. सोबत हिने ऐकलेलं आहे की श्रीमाताजी सांगतात की चारचंच ध्यान केलं पाहिजे, हे चारचंच ध्यान करते. मी एक सहयोगी आहे म्हणणार, स्वतःला मानून घेणारा सहयोगी आहे, ठीक आहे, मला काही फरक पडत नाही, मी 6ला उठतो, कधी 8ला उठतो, वाटलं तेव्हा उठतो, रात्री मस्त रील्स पाहतो आणि मग जेव्हा उठलो तेव्हा असं निमूटपणे आई बघेल बाबा बघेल म्हणून श्रीमातांच्या प्रतिमेसमोर बसतो, डोळे बंद करतो आणि विचार करतो की अरे आज काहीतरी जंक फूड खायला गेलं पाहिजे, असे काहीतरी विचार माझ्या डोक्यामध्ये चालतात. पण ही एक उत्तम सहजयोगी आहे, 4ला उठते, मी 6ला उठतो. एका मिनिटासाठी आपण असं लक्षात घेऊ, कारण हिच्यामध्ये तो विश्वास आहे की श्री माताजी आदिशक्ती आहे, श्री माताजींचा शब्द आणि शब्द हा माझ्यासाठी मंत्र आहे आणि माझ्यामध्ये तो विश्वास अजून प्रस्थापित झालेला नाही आहे. पण आता लक्षात घ्या की हिच्यामध्ये आणि माझ्या उठण्यामध्ये 2 तासाचं अंतर आहे. ही 4ला उठते, मी 6ला उठतो. किती तासाचं अंतर आहे? किती तासाचं आहे? 2 तासाचं. दिवसाला 2 तास, महिन्याला किती? 60 तास. आणि एका वर्षात किती महिने असतात? आता 12 गुणिला 60 किती होतात? किती होतात? 720 तास. आता हिनी श्री माताजींचा एक शब्द तिच्या आयुष्यात पाळलेला आहे, तर ती माझ्यापेक्षा वर्षाला 720 तास जास्त जगते, स्वतःचं उत्थान करून घेते. आता त्या 720ला जर तुम्ही भागाकार केला ना, एका दिवसात किती तास असतात? किती असतात? अरे चहा पाहिजे का दादा? 720ला जर 24ने भागाकार केला ना तर त्याचं उत्तर येणार 30. म्हणजे एक परिपूर्ण सहजयोगी, एक पूर्ण समर्पित सहजयोगी जो श्रीमातेंचा शब्द आणि शब्द स्वतः जगतो, तो एखाद्या अर्धवट सहजयोगापेक्षा किंवा माझ्यासारख्या सहजयोगापेक्षा एका वर्षाला 1 महिना जास्त जगतो. येत आहे लक्षात? मग हा जर युवाशक्तींनी एक प्रण घेतला की आपण 4चं ध्यान करूया, तर मला सांगा तुम्हाला बाहेरील जगातलं कुठलं कॉम्पिटिशन इथे कॉम्पिटिशन देऊ शकते? तुम्ही त्यांच्यापेक्षा 1 महिना एका वर्षाला जास्त जगू शकता. तर एवढं हे महान आहे, एवढे याचे डायमेन्शन्स वेगवेगळे आहेत, पण त्याला समजायचं आहे आपल्याला, त्याला आपल्यामध्ये उतरवायचं आहे. तर एवढंच सांगेल. आणि आजच्या या संपूर्ण आयोजनासाठी wardha जिल्हा समितीचे भरपूर भरपूर धन्यवाद, सगळ्या सामूहिकतेचे धन्यवाद. आणि इथे सगळ्या संपूर्ण महाराष्ट्र राज्य समितीला आज येऊन श्रीमातेचे माध्यम म्हणून हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवण्याची संधी प्रदान केली, thank you बस, त्यासाठी सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. जय श्री माताजी.